नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला प्रवास निसर्गाचा हा करून दाखवणार आहे. दाखवणार आहे की प्रवास निसर्गाचा काय असतो. सफर प्रवास, सफर प्रवास काहीही समजा, त्याला म्हणायचं निसर्गाचा प्रवास, निसर्गाची सफर ही आरोग्यासाठी किती चांगली असते हे पुरातन सनातन लोकांपासून आपल्याला माहिती आहे. मी माझ्या कार्यक्रमाला एका आलो होतो, इथे वर तुम्हाला दिसते बघा, ते गाव आहे, त्याला ते गाव आहे कांबळज, मुदखेड तालुक्यामध्ये. इतकं सुंदर रमणीय स्थळ आहे इथे की मला असं वाटलं की इथं शूट करायला पाहिजे आणि इथं कुठला तरी एखादा व्हिडिओ थोडासा छोटा मोठा दाखवला पाहिजे, केला पाहिजे. हाच एक उद्देश आहे याच्यामध्ये. तुम्ही बघता आहात पाठीमागे काय आहे, कसं आहे, आणि ह्याच्यावरून एक लक्षात घ्यायचं की या वेळेला हे असं आहे तर पावसामध्ये, पावसाळ्यामध्ये किती रमणीय आणि किती सुंदर असेल. म्हणून मित्र हो, कधीही आयुष्यामध्ये कधीतरी कुठंतरी कुठल्या तरी एखाद्या जंगलामध्ये तुम्ही या फिर असं एखाद्या रमणीय ठिकाणी गेलं पाहिजे, ज्याच्यामधून तुम्हाला चांगला मॅसेज मिळला जातो. आणि निसर्गाचा उपचार म्हणतो ना आपण, तो याच पद्धतीचा असतो, अशाच पद्धतीचा असतो, हे लक्षात घ्या मित्र हो. निसर्गामध्ये कधीतरी रमून गेलं पाहिजे, रमून गेलं पाहिजे, तरच आपल्याला त्याची खरी मजा ही लक्षात येते, मजा येते, अनुभवाला येतो. म्हणून लक्षात ठेवा, कधीतरी कुठंतरी गेलात तर नक्की तुम्ही तुमच्या गावाच्या आसपास, पाहुण्यांच्या गावाच्या आसपास, तुमच्या घराच्या आसपास कुठे असाल तर नक्कीच अशा रमणीय स्थळाला भेट देऊन आपलं आरोग्य चांगलं आणि मजबूत ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, मला इतकं चांगलं वाटलं की खरंच हे खेड्यातले लोक असतात आणि यांना त्यांचं महत्त्व नसतंय. आणि मग आता आपण काय करायचं बाबा, मग आपण थोडासा छोटासा व्हिडिओ बनवायचा आणि आपल्या मित्रमंडळीला, आपल्या जे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना हे दाखवलं पाहिजे की नेमकं काय आहे, कसं आहे, ही सफर कशी आहे, हे दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यावेळेला मित्र हो, तुम्हीसुद्धा अशा सफरचे प्रवास केला पाहिजे, अशा निसर्गाकडे तुम्हीसुद्धा वळलं पाहिजे. मी इथे आलो आहे, आता इथे खूप मोठी दरी आहे पहा. ही दरी इतकी मोठी आहे आणि इतकी खोल आहे की बस आता तुम्हाला मी काय दाखवणार याच्यामध्ये. ही दरी खोल आहे बघा, ह्या पहा इथे ही दरी आहे, ही दरी आहे, खूप मोठी दरी आहे. आणि इकडं पाहता इकडं बाजूला सुद्धा खूप काही मोठं मोठं उंच आहे. हे पहा, है ना, हे पहा हे दरी किती दरी मोठी आहे. ह्या दर्या, हे निसर्ग, असं हे तुम्ही फिरलं पाहिजे हो. ह्याच्यासाठी हा व्हिडिओ दाखवून तुम्हाला किंवा मला काहीतरी दाखवायचं आणि बनवायचं असं नाही आहे मित्र, समजून घ्या या गोष्टीला. कारण की जीवनाचे अठ्ठावीस तीस वर्ष अशा सफरमध्ये, अशा प्रवासामध्ये, अशा लोकांच्या सानिध्यात घातले की मलाही वाटलं की आपण सुद्धा असं काहीतरी दाखवलं पाहिजे ज्याच्यातून लोकांना आनंद मिळाला पाहिजे. आता या अवस्थेमध्ये जर असं असेल तर विचार करा मित्र हो की पावसाळ्यामध्ये किती रमणीय असेल, किती सुंदर असेल ह्याचा विचार करा. म्हणून मित्र हो, लक्षात घ्या आणि पुढे चलत राहा. अशा रमणीय ठिकाणी आयुष्यात कधी ना कधी कुठं ना कुठं तरी आपण आपल्या फॅमिलीला, मुलाबाळांना घेऊन जायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा मित्र हो. कारण की सगळ्यात मोठा रामबाण इलाज जर कुठला असेल आपल्या शरीराला, मनाला, तर हा निसर्ग रमणीय प्रवास आहे. निसर्गामध्ये थोडंसं तरी रमायला पाहिजे तुम्ही आम्ही. मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न ह्याच्यासाठीच करतोय की बघा किती रमणीय स्थळ आहे ते, किती चांगल्या प्रकारचं नैसर्गिक वातावरण आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सुद्धा रमलं पाहिजे आणि स्वतःला त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे. कारण की इथं जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला मस्त निसर्ग, छान मस्त वातावरण, सुंदर असं वातावरण वाटेल. आणि मला तर असं वाटलं की मी म्हणलं इथं एक व्हिडिओज बनवतो आता माझ्या लोकांसाठी, माझ्या मित्रांसाठी, माझ्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. तर मित्र, खूप मोठा व्हिडिओ होईल. मॅसेज तुम्हाला एवढाच सांगायचा आहे की तुम्हीसुद्धा जर कधी फिजिकली, मेंटली कधी प्रॉब्लेम असेल, कधी तब्येत बिघडलेली असेल तर नक्कीच चांगल्या ठिकाणी असं जा. भले अर्धा घंटा एक घंटा का होईना तिथे फिरा. नक्कीच तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं करू शकता, मन चांगलं ठेवू शकता, मन चांगलं होऊ शकतं, फिजिकली मेंटली तुम्ही स्ट्रॉंग होऊ शकता, बिलकुल स्ट्रॉंग होऊ शकता. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मित्रो, हा व्हिडिओ माझा प्रयत्न होता दाखवण्याचा, पण तुम्ही तर आता समजून घ्या कसं आहे काय नाही, कारण शूट करायला सगळं नैसर्गिकच आहे. इथं कुठला लाईट नाही, इथला कुठला टेबल नाही, इथं कोणीच नाही आहे, फक्त आणि फक्त निसर्ग आणि मी आहे. मित्रो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे. दोनदा तीनदा मी तुम्हाला तेच सांगतोय की निसर्गाच्या सानिध्यात आयुष्यात कधी ना कधी कुठं ना कुठं तरी जिथं मिळेल तिथे तुम्ही जा आणि स्वतःचं आरोग्य मस्त सुधारून घ्या. दवाखान्यात जाण्याची गरजच पडू नाही आणि पडणारच नाही. तुम्ही अशा सानिध्यात कधी कधी गेलात, फिरलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्र हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा आणि याच्यातून नक्कीच काही मिळालं असेल तर या आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, या व्हिडिओला शेअर जरूर करा. असं मी प्रामाणिकपणे आणि कॉन्फिडन्सने सांगू शकतो, विश्वासाने सांगू शकतो की तुम्हीसुद्धा तुमचं आरोग्य बेस्ट करू शकता. कधीही जास्त प्रॉब्लेम वाटला की नक्कीच कुण्या ना कुण्यातरी जंगलामध्ये, कुण्या ना कुण्यातरी अशा रमणीय स्थळामध्ये तुम्ही नक्की जा, थोडंसं फिरून या, शंभर टक्के आरोग्य चांगलं होईल. हाच मला उद्देश द्यायचा होता, हा मॅसेज द्यायचा होता. तर धन्यवाद मित्र हो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, मित्रांना शेअर केलात, ज्यांना गरज आहे त्यांना शेअर केलात, त्याच्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. Thank you very much. चॅनलमध्ये काही शिकण्यासारखं थोडंसं बरं वाटलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you very much. आपला दिवस शुभ जावो, मंगलमय जावो. Thank you very much. धन्यवाद.